न्याय पाहिजे तुम्हाला.
आम्हाला न्याय पाहिजे सगळा.
त्यांना आता कशाच्या शर्ती करायची.
संपूर्ण शरीरभर गरम सळ्यांचे चटके, अंगावर भयंकर मारहाणीचे व्रण आणि नाकातोंडातून लागलेल्या रक्ताच्या धारा. माळशिरसमध्ये आकाश खुर्द नावाच्या तरुणाची अशा प्रकारे हत्या झाल्यामुळे सध्या सोलापूर जिल्हा हादरलाय. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील फॉरेस्टच्या जंगलामध्ये हे क्रूर हत्याकांड घडलंय. त्यानंतर या निर्गुण हत्येला अनैतिक संबंधांची बाजू असल्याचं सध्या बोललं जातंय. नेमकी काय आहे ही घटना पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आकाश खुर्द हा विवाहित तरुण पिलीव या गावामध्ये आपल्या विधवा आई तसेच पत्नी आणि सात महिन्यांच्या मुलासोबत राहत होता. सात महिन्यांपूर्वी मुलाचा जन्म झाल्यामुळे हे कुटुंबीय अगदी आनंदात होतं. मात्र मंगळवारी सायंकाळच्या सुमारास आकाशला कोणाचा तरी फोन आला आणि तो तात्काळ घराबाहेर पडला. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत आकाश खुर्दच्या कुटुंबियांकडून त्याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र त्याच्याशी संपर्क काय होत नव्हता. मात्र मंगळवारच्याच रात्री त्याची निर्घृणपणे हत्या करून त्याचा मृतदेह पिलीवमधल्या फॉरेस्टच्या जंगलामध्ये टाकून देण्यात आलेला होता. त्याची दुचाकी देखील त्याच्या मृतदेहा शेजारीच होती. पहाटेच्या सुमारास जेव्हा पिलीवच्या ग्रामस्थांना हा मृतदेह दिसला त्यावेळी हा मृतदेह आकाश खुर्द या तरुणाचा असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर आकाशच्या कुटुंबियांना सकाळच्या सुमारास आकाशची निर्घृण हत्या झाल्याची खबर देण्यात आली. त्यानंतर मात्र आकाश खुर्दच्या आई, त्याची पत्नी तसेच नातेवाईकांनी केलेला आक्रोश हा काळीज हेलावणारा होता. इतक्या निर्घृणपणे आपल्या पोटच्या मुलाची हत्या झाल्याचं पाहून आईने हंबरडाच फोडलेला होता. मारेकऱ्यांनी आकाशला निर्घृणपणे संपवून आकाशचा मोबाईल, जो या प्रकरणामध्ये महत्त्वाचा पुरावा ठरणार होता, तो सुद्धा घेऊन गेलेले आहेत. मात्र या प्रकरणाला अनैतिक संबंधांची बाजू असल्याचं सध्या पोलिसांच्या वर्तुळात बोललं जातंय. या प्रकरणी पोलिसांनी एका महिलेसह एका तरुणाला देखील आता ताब्यात घेतलंय. सध्या त्यांची कसून चौकशी करण्यात येते आहे. मात्र या प्रकरणाबाबत सध्या माळशिरस पोलीस हे बोलणं टाळत असून या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन त्याचा छडा लावण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करतायत. या निर्घृणपणे केलेल्या हत्येमागे नेमकी कोणती लोकं आहेत हे शोधणं सध्या पोलिसांसमोर आव्हान बनलंय.